मग आता मी जर म्हटलं एखादा शेतकरी 4 लाख रुपये प्रति एकर काढतोय तरीसुद्धा खोटं वाटतं. म्हणजे ती मेंटॅलिटी तेवढी सेट झालेली की त्याच्या पुढं जात नाही. जात मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक असा पर्याय जो खत व्यवस्थापनामध्ये तुमचा अतिशय महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं जर झालं तर तुमचा साधारण 2 खत व्यवस्थापनाचा किंवा 3 खत व्यवस्थापनाचा साधारण 10,000 रुपये खर्च जर असेल तर त्याच्यामध्ये मी तुमचा जो खर्च आहे हा अगदी 5,000पर्यंत कमी करू शकतो. लक्षात घ्या, 5,000पर्यंत कसा तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजचा विषय असा आहे की खत व्यवस्थापन आपण करतोय, परंतु खत व्यवस्थापन करताना खरोखर आपल्याला त्याचा रिझल्ट मिळतोय का, की फक्त आपला खिसा रिकामा होतोय? <clears throat> खिसा रिकामा होत असेल तर तो खिसा रिकामा होऊ नये याच्यासाठी काय करायचं आणि खिसा रिकामा न होता सुद्धा आपल्याला उत्पादन कसं वाढवायचं आहे याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज विषय असा आहे की कापूस पिकाची वाढ आणि उत्पादन होणार जवळजवळ डबल. डबल म्हणण्यापेक्षा उत्पादनामध्ये चांगल्यापैकी वाढ आणि खर्चामध्ये बचत. खर्चात जर बचत होईल म्हणजे थोडक्यात असं समजा की कापूस पिकामध्ये उत्पादन होणार, उत्पादनामध्ये वाढ आणि खर्चामध्ये जवळजवळ 50% बचत असं आपण त्याला म्हणू शकतो. तर याच्यामध्ये मी तुम्हाला 3 पर्याय देणार आहे. एक पर्याय आपला नैसर्गिक आहे, जो बरेच शेतकरी म्हणत होते की सर तुम्ही व्हिडिओ टाकत नाही, तुम्ही व्हिडिओ टाकत नाही, त्याच्यावर त्याचे रिझल्ट्स नाहीत का, त्याच्यावर तुमचा विश्वास नाही का? तर मित्रांनो, आपले जवळजवळ ताकांडीवर 100पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत आणि मला असं वाटतंय की ही मेजॉरिटी तुमच्यासाठी खूप आहे, कारण मी तुम्हाला तिथे प्रॅक्टिकल रिझल्ट दिलेले आहेत. मग ते बंद करायचा माझा विषय येत नाही. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलंय, परंतु तुम्ही सगळे व्हिडिओ न पाहिल्यामुळे तुम्हाला असं वाटतं की मी ते बंद केलंय, परंतु मी ते ॲक्च्युलीमध्ये बंद केलेलं नाही आहे. त्याच्या व्हिडिओ तुम्ही रेग्युलर पाहत नाहीत. म्हणजे सरळ सरळ एक थोडक्यात तुम्ही फक्त कामाचेच व्हिडिओ पाहता, बाकीचे इतर पिकावर ज्या व्हिडिओ असतात त्या तुम्ही पाहत नाहीत. त्यामुळे त्या पण पाहायला शिका किंवा त्या पण पाहत चला. जरी तुम्हाला पिकासाठी वापरायचं नसेल, पण तुम्ही जो घरी भाजीपाला करता, आज अवस्था अशी आहे की प्रत्येक भाजीपाला हा विषारी झाला आहे. मग तो विषारी बनवण्यापेक्षा त्याला त्याचं अमृत बनवा. कसं बनवायचं तर ते मी सांगतोय, त्याच्यासाठी काय करायचं तर फक्त व्हिडिओ पाहिजेत. तर कापूस उत्पादनामध्ये वाढ झाली पाहिजे आणि खतामध्ये घट आली पाहिजे, म्हणजे खर्चामध्ये घट आली पाहिजे. तर कसं, तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला पर्याय आहे NPK liquid consortia, जो आपल्याला साधारण 400-500 रुपयामध्ये मिळतो. आता लिक्विड कन्सो काय आहे, तर हा आहे NPK bacteria, म्हणजे ज्याच्यामध्ये नायट्रोजनचा बॅक्टेरिया आहे, फॉस्फरसचा बॅक्टेरिया आहे आणि पोटॅशचा बॅक्टेरिया आहे.
हा लिक्विडमध्ये का? तर लिक्विडमध्ये ज्या ठिकाणी पाऊस खूप जास्त आहे, जिथं पाणी देऊ शकत नाही, तर तिथे आपल्याला सरळ सरळ हा 200 लिटरच्या बॅरलमध्ये भरायचा आहे. 200 लिटरच्या म्हणण्यापेक्षा 400 लिटर एकरी पाणी बनवा आणि ते आपल्या कपाशी पिकामध्ये सोडून द्या, म्हणजे मुळाच्या आसपास. याने काय होणार आहे की NPK bacteria जमिनीमध्ये जाणार आहे आणि जमिनीमध्ये उपलब्ध असलेले नत्र, स्फुरद आणि पालाश हे आपल्या झाडाला मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जेवढं खत टाकता त्याच्यापेक्षाही जास्त काम हा बॅक्टेरिया करतो. तुम्ही पहा, तुम्ही जर माझा डांगरचा व्हिडिओ जर पाहिला असेल जानेवारीमधला, तर तुम्ही जाऊन पहा, तिथं आपण कोणताही नत्राचं खत न वापरता तिथं आपण ॲझेटोबॅक्टर वापरून एवढा नत्र अवेलेबल केला होता की तुमच्या रासायनिक खतापेक्षाही वाढ त्याला जास्त होती. म्हणजे आपण जे दाणेदार खत टाकतोय त्याच्याही पेक्षा जास्त ताकद बॅक्टेरियामध्ये आहे. परंतु बॅक्टेरिया वापरण्यासाठी तुमची जमीन तेवढी कॅपेबल आहे का, तुमच्या जमिनीचा पोत तेवढा आहे का, तुमच्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन तेवढा आहे का, हे समजून घ्या. ज्या शेतकऱ्यांची थोडक्यात मराठवाडा विदर्भ जर सांगायचं झालं तर या जमिनीमध्ये आजही ऑर्गॅनिक कर्ब जास्त आहे, परंतु कोणते, जिथं तणनाशकाचा वापर कमी होतो, ज्या ठिकाणी कापूस पीक हे वारंवार घेतलं जातं. कारण आपल्याकडे असं समजलं जातं की ज्या कापसाच्या जमिनी आहेत या अतिशय चांगल्या आहेत, म्हणजे थोडक्यात काळ्या जमिनी. तर या जमिनीमध्ये आपल्याला NPK liquid consortia अगदी आपण आरामात वापरू शकतो, काही हरकत नाही. जिथं चुनखड कमी आहे तिथं सुद्धा तुम्ही हा लिक्विड कन्सोर्शिया वापरू शकता. या चुनखडीचं प्रमाण जास्त आहे तिथं सुद्धा वापरू शकता. हलक्या जमिनीमध्ये, मध्यम जमिनीमध्ये आणि भारी जमिनीमध्ये, तर तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये हे तिन्ही ऑप्शन तुम्ही वापरू शकता आणि याच्यामुळे तुमचा रासायनिक खतांचा खर्च जो आहे हा 50% कमी होणार आहे. कसा होणार आहे तिचा सांगतो. तर आता पहा, मी तुम्हाला खत व्यवस्थापनामध्ये सांगितलं की साधारणतः 2 बॅग DAP आणि एखादी बॅग किंवा अर्धी बॅग पोटॅश हा तुम्ही वापरा. परंतु जर तुम्ही याचा वापर करणार असाल तर लक्षात घ्या, मी म्हणेल की तुम्ही साधारणतः फक्त 50 किलो किंवा 70 किलो किंवा 75 किलो हा 20-20-0-13 वापरा किंवा DAP वापरा किंवा 10-20-20 वापरा. म्हणजे अगदीच 100 ते 150 किलोचा जो डोस आहे हा 75 किलो करा आणि त्याच्यामध्ये फक्त 1 ते 2 लिटर जो NPK liquid consortia आहे तो वापरा. म्हणजे तुमचे इथं पैसे तर वाचणारच आहे. आज गोणी जी आहे साधारण 1800 रुपये 1700 रुपयाला झालेली आहे. इथं जर तुम्ही 500 रुपयाचा लिक्विड कन्सोर्शिया जर वापरला तर तुमचे 1200 रुपये तर वाचणारच आहेत. परंतु जो 75 किलो तुम्ही जो NPK टाकलाय, म्हणजे दाणेदार खत टाकलंय, त्यातलं जे साधारण 75 पैकी समजा 25-30 किलो अपटेक होणार आहे ते जवळजवळ 70-75% अपटेक होतं. परंतु जे जमिनीमधले सुद्धा जे घटक आहेत की जे जमिनीमध्ये ऑलरेडी आहेत ते सुद्धा अपटेक होतात. लक्षात घ्या, जेवढं आपण वरचं दाणेदार खत टाकतो तेवढंच खत मिळतं असं नाही. जमिनीमध्ये सगळ्यात मोठा साठा आहे, त्यामुळं तुम्हाला काम जमिनीवर करायचं आहे. फक्त रासायनिक खतं टाकून कोणतंही पीक मोठं होत नाही मित्रांनो. हा आपल्याला सगळ्यात मोठा गैरसमज आहे. आपल्याला जमिनीमधले सुद्धा जीवाणू अपटेक करायला लागतात किंवा जमिनीमध्ये जर चांगले जीवाणूंची संख्या असेल तर आपण जे दाणेदार खत टाकतो ते चांगल्यापैकी अपटेक होतं आणि म्हणून आपल्याला असं वाटतं की आपल्याला खताचा रिझल्ट मिळाला आहे. आज पहा मित्रांनो, जर तुम्ही पेपर वाचत असाल तर कितीतरी कंपन्यांचे डुप्लिकेट खतं आहे, काही तर मातीचे साठे निघालेत बऱ्याच ठिकाणी.
म्हणजे फॉस्फेटचं असेल, पोटॅशचं असेल किंवा नायट्रोजन असेल, काही नाही. कंपनी काय देते आपल्याला माहितीसुद्धा नाही आहे आणि त्याचा बॅच रिपोर्टसुद्धा आपल्याला मिळत नाही. त्यामुळं ह्या गोष्टी कधीच समजून घेऊ नका की दाणेदार खत आणलंय म्हणजे माझं टेन्शन मिटलंय. उलट जो शेतकरी NPK liquid consortia वापरतो, NPK दाणेदार वापरतो, बायो NPK ज्याला आपण म्हणतो किंवा ताकंडी वापरतो, हा शेतकरी सगळ्यात हुशार आहे. तर चला, हा झाला आपला पहिला पर्याय. हा आपल्याला वापरायचा आहे 2 लिटर प्रति एकर किंवा 1 लिटर प्रति एकर. प्रत्येक कंपनीचा बॅक्टेरिया जो आहे हा वेगळा आहे, प्रत्येकाची प्राईस वेगळी आहे. लिक्विडमध्ये ज्याचा बॅक्टेरिया काउंट जास्त आहे त्याचा व्हॉल्यूम जो आहे हा कमी आहे. म्हणजे 10 raised to 12चा जर बॅक्टेरिया काउंट असेल तर 1 लिटर जरी वापरला तरी भरपूर झाला, जो आपल्याला 500 रुपयामध्ये मिळतो. विद्यापीठमध्ये मिळणारा जो कन्सोर्शिया आहे त्याचा बॅक्टेरिया काउंट साधारण 10 raised to 6, 10 raised to 7, 10 raised to 8 किंवा 10 raised to 9 आहे. जो आपल्याला 2 लिटर वापरायचा आहे त्याची प्राईस जी आहे साधारण 200 ते 250 रुपये असते, म्हणजे 500 रुपयाचाच इथे आपल्याला वापरायला लागतो. दुसरा पर्याय आहे NPK दाणेदार कन्सोर्शिया. आता ज्या ठिकाणी पाऊस नाही आहे पण पावसाचं वातावरण होतंय किंवा आता खत व्यवस्थापन करायचं आहे, तर खत व्यवस्थापनामध्ये NPKचा दाणेदार कन्सोर्शिया तुम्ही वापरू शकता. किंमत आहे साधारण 500 ते 700 रुपये, म्हणजे इथं सुद्धा तोच डोस आपल्याला मिळणार आहे. तर याच्यामध्ये सुद्धा साधारण आपल्याकडे पहा पाटील बायोटेकचा एक NPK कन्सो येतो, तर तो तुम्ही वापरू शकता. तो एक चांगला पर्याय आहे दाणेदार खतामध्ये मिक्स करून देण्यासाठी. तिथं सुद्धा तुमच्या 3 बॅगेचा जो डोस आहे हा 2 बॅगेवर 1.5 बॅगेवर येऊन थांबतो आणि कामसुद्धा 2 इंच एकच आहे, त्यामुळे तुम्ही हा सुद्धा वापरू शकता. एकरी 1 बॅग जरी घेतली तरी सफिशियंट आहे. त्यानंतर तिसरा आणि सगळ्यात शेवटचा आणि आपला आवडता पर्याय हा आहे ताकंडी. ताकंडी काय आहे ज्या शेतकऱ्यांना माहिती नाही त्यांनी आपल्या चॅनलवर जा आणि आपल्या चॅनलवर जाऊन ताकंडी खत कसं बनवायचं ते पहा. मुळात बरेच शेतकरी याला संजीवक म्हणतात, परंतु मित्रांनो तुम्ही जे संजीवक पाहताय ते वेगळं आणि मी जे खत म्हणून तुम्हाला सांगतोय ते वेगळं. दोन्हीमध्ये प्रिपरेशन मेथड थोडी सेम जरी असली परंतु बाकीची प्रोसेस जी आहे टाकल्यानंतरची प्रोसेस सगळी वेगळी आहे. त्यामुळे तुम्ही जाऊन चॅनलवर जाऊन हा व्हिडिओ पहा अगोदर आणि मग मला विचारा की नक्की कसं काय. तर आता चला याचे वापर आणि बनवण्याची पद्धतसुद्धा मी थोडक्यात तुम्हाला इथे सांगतो. जर तुम्हाला ताकंडी हे कपाशीसाठी वापरायचे, स्प्रेसाठी आणि ड्रिंचिंगसाठी, तर तुमच्याकडं 15 दिवस ते 20 दिवस अगोदरच हे खत तयार झालेलं पाहिजे. जर तुम्हाला 15 दिवसानंतर वापरायचं आहे तर तुम्ही ते आत्ता तयार करायला टाका. कसं तयार करायचं आहे आणि त्याचे फायदे काय आहेत हे तुम्हाला त्या आपल्या ताकंडीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता फवारणीमधून साधारणतः 250 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे. आणि जर तुम्हाला लिक्विडमधून द्यायचं असेल तर अगदी 2.5 लिटरपासून 5 लिटर प्रति 200 लिटर पाण्यासाठी पर्यंत एवढा याचा वापर आपण करू शकतो. आता याच्यापासून फायदा काय होणार आहे तर लक्षात ठेवा, स्प्रेमधून जे फायदे होणार आहेत याच्यामधून बरीचशी कीड जी आहे ही ताकंडीवरच कंट्रोल होणार आहे, कारण याच्यामध्ये जे गॅस तयार होतो नॅचरली, तो नॅचरली तयार झालेला गॅस तो त्यांच्यासाठी खूप हानिकारक आहे.
त्याच्यामुळे काय होते की त्यांना झांज येते, त्याचा वास तयार होतो आणि वास जर तयार झाला तर ते पतंग जे येतात किंवा जे पतंग अंडी घालतात तर ती पतंग प्लॉटमध्ये दिसत नाहीत. आणि एवढंच काय, कपाशीवरच काय, आपण मकावर सुद्धा याचा ट्रायल घेतलेले आहेत आणि मकावर जी लष्करी येते, लष्करी अळीची अंडी जे घालणारा पतंग आहे तो सुद्धा पतंग मकामध्ये बसत नाही. त्यामुळं मकावर सुद्धा तुम्हाला याचा भरपूर जास्त प्रमाणात फायदा होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला ताकंडी तयार करून ठेवणं खूप गरजेचं आहे. पहा, इथं तुम्हाला लिक्विड कन्सोर्शिया 500 रुपये प्रति एकर खर्च आहे, इथं तुम्हाला दाणेदारसाठी सुद्धा 500 ते 700 रुपये खर्च आहे. परंतु याच्यासाठी किती खर्च आहे माहिती आहे का? फार तर 100 रुपये एवढा खर्च आहे. म्हणजे पहा, तुमचा जिथं समजा 10,000 खर्च होणार आहे तिथं तुम्हाला 1,000 रुपयामध्ये ताकंडी खत तयार होतं. आता ताकंडीमधून काय मिळतं? Nitrogen, phosphorus, potassium, calcium, magnesium, zinc, molybdenum, manganese, copper ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ताकंडीमधून मिळतात. मग तुम्ही त्या बाहेरून विकत का घेता? मित्रांनो, मी तुम्हाला भरपूर वर्षापासून सांगायचा हाच प्रयत्न करतोय की तुम्ही नैसर्गिक शेतीकडे वळा. नैसर्गिक शेती फक्त एक पर्याय नाही आहे खर्च कमी करण्याचा, तर हा एक पर्याय आहे प्रॉपर मॅनेजमेंट करण्याचा. मी ताकंडीवरच पिकं घेतोय आणि फार तर बॅक्टेरिया आणि ताकंडी गरज लागली तरच फक्त दाणेदार खत, कारण आता जर आपल्याला 3 पिकं वन टाईम घ्यायची असेल म्हणजे एका पाठोपाठ एक, तरच तिथं दाणेदार खतांचा वापर करायचा, तोही कमी. त्याच्यामध्ये सुद्धा कंपोस्ट खत जास्त असलं पाहिजे. असे जर प्रयोग तुम्ही जर केले कापूस पिकामध्ये सुद्धा तुम्हाला आज यावेळीचं वर्षीचं माझं टार्गेट आहे साधारण 30 क्विंटल, कारण माझी जी संख्या झाडांची बसणारी आहे ती आहे जवळजवळ 10,000 प्रति एकर आणि त्याच्यामध्येही जवळजवळ 4 ते 5 फूटमध्ये गॅप आहे. मग लक्षात घ्या, जर अशा पद्धतीचा जर पॅटर्न आपण केला तर तुम्हाला कोणत्याही पॅटर्नपेक्षा जास्त उत्पादन मिळू शकतं. आणि म्हणून मी प्रत्येक वर्षी कापूस पिकामध्ये एक नवीन पॅटर्न तयार करतो, ज्या पॅटर्नमध्ये चांगला चांगला फायदा होतो. आता असे शेतकरी बरेचसे मेंटॅलिटीचे आहेत की ज्यांचं म्हणणं आहे की काहीही करा 5 क्विंटलच्या पुढे जातच नाही, तर तुम्ही शेती करणंच सोडून द्या, कारण तुमच्याकडं प्रयोग नावाची चीज नाही आहे. कारण मी दरवर्षी महाराष्ट्रभर फिरतो, फक्त महाराष्ट्रच नाही, महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या राज्यामध्ये सुद्धा माझं फिरणं असतं. परंतु जो काही ठराविक आपला महाराष्ट्राचा शेतकरी आहे तो एवढा आळशी बनत चालला आहे की त्याला ना प्रयोग करायचा आहे, त्याला ना काही वेगळं काही पॅटर्न राबवायचं आहे, अजिबात नाही. जे आहे ते फक्त आहे तसंच चालू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये ना शेणखत वापरायचं आहे, ना कंपोस्ट वापरायचं आहे, ना बॅक्टेरिया वापरायचा आहे, आहे फक्त दाणेदार खताच्या गोण्या आणि त्याचा डेली रुटीन, बस. याच्या पलीकडे तो जात नाही, म्हणून त्याला त्याच्या 5 क्विंटलच्या पुढेही त्याचा आकडा जात नाही. बाकी मला जास्त काही त्याच्यावर बोलायचं नाही, कारण जो शेतकरी स्वतःची मेंटॅलिटी बदलू शकत नाही तो उत्पन्नामध्ये सुद्धा पुढे जाऊ शकत नाही. आज पहा, तुम्ही काही वर्षापूर्वी जर पाहिलं तर नगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुका जो आहे हा सगळ्यात मागे होता. का तर पाऊस नव्हता.
म्हणजे आजही तीच परिस्थिती आहे, पाऊस अजिबात नाही आहे, दुष्काळी परिस्थिती आहे. आणि त्या दुष्काळी भागामध्ये जर उन्हाळ्याची परिस्थिती तुम्ही पाहिली तर प्यायलासुद्धा पाणी राहत नाही, टँकरने पाणी पुरवावं लागतं. आज त्याच तालुक्याचा, त्या जिल्ह्यामध्ये त्या तालुक्याचा मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा टॉप 10मध्ये नंबर आहे. का? तर पाणी नसताना सुद्धा फळबागांची एवढी लागवड आहे की फळबागामधून लाखो रुपये शेतकरी काढतात. मग आता मी जर म्हटलं एखादा शेतकरी 4 लाख रुपये प्रति एकर काढतोय तरीसुद्धा खोटं वाटतं. म्हणजे ती मेंटॅलिटी तेवढी सेट झालेली की त्याच्या पुढं जात नाही, जातं परंतु तुम्ही प्रयोग करत नाही आणि तुम्ही तेवढी हालचाल करत नाही. मित्रांनो, तुम्ही प्रयोग करा, ठीक आहे, तुमचा एखादा प्रयोग अयशस्वी होऊ शकतो, परंतु तो का होतो याच्यावर तुम्ही अभ्यास करा. मी प्रयोग करताना सुद्धा जास्तीत जास्त उत्पादन घेतो. का? मी का फेल जात नाही? तर मला माहिती आहे, मला शुअरिटी आहे, मी त्याच्यावर तेवढा रिसर्च केला, त्याच्यावर तेवढा अभ्यास केला आहे, त्याच्यावर तेवढे प्रयोग केलेत. तुम्ही करा ना प्रयोग. मित्रांनो, प्रयोग केल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही, म्हणून प्रयोग करा आणि आपल्या पिकांचा खर्च कमी करून उत्पादन वाढवा. कारण जास्त खर्च करून तुम्ही उत्पादन वाढवू शकता, परंतु मार्केटमध्ये जास्त रेट घेऊ शकत नाही. प्रत्येक पीक हे कंट्रोल केलं जातं, त्याचं मार्केट प्राईस जी आहे ही कंट्रोल केली जाते. मग ती शासनाकडून असेल, ती व्यापाऱ्याकडून असेल किंवा मग ती इतर लोकांकडून असेल. त्याच्यासाठी खर्च कमी करा. कमी खर्चामध्ये सुद्धा उत्पादन जास्त निघतं, त्याचे पॅटर्न आपल्याकडे आहेत, परंतु शेतकरी तेवढा वाव देत नाही, म्हणून तुम्हाला या व्हिडिओ जास्त पाहायला मिळत नाहीत. थोडंसं कडू आहे पण खरं आहे. धन्यवाद.